एखाद्या कार्यक्रमात वक्त्याच्या भाषणाची वेळ संपत आली तर चिठ्ठी पाठवून वक्त्याला थांबण्याचे संकेत दिले जातात. त्यातून योग्य संदेश तर जातोच, पण वक्त्याचा अपमान होईल असं काही घडत नाही. मात्र जळगावातल्या जामनेरमध्ये काल शरद पवारांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात रोहिणी खडसे यांना भाषण उरकवण्याची सूचना मिळाल्यानं रोहिणी खडसे यांनी भाषणातून आपली नाराजी व्यक्त केली. एका महिलेला पाच मिनिटं बोलायला सांगाल तर कसं चालेल असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली. हे महाविकास आघाडीचं व्यासपीठ आहे, इथं महिलांना समसमान अधिकार असल्याचं सांगत त्यांनी सर्वांना ठणकावलं. शरद पवारांनी आम्हाला समान हक्क असून व्यासपीठावरील पुरुष बोलू शकतात तेवढा आमचाही अधिकार आहे. एका महिलेला पाच मिनिटं बोलायला सांगाल तर कसं चालेल अशा शब्दात रोहिणी खडसे यांनी शरद पवारांसमोर आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर आपण महायुतीच्या व्यासपीठावर नाही तर महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहोत आणि तिथं महिलांना समसमान अधिकार असल्याचंही रोहिणी खडसे म्हणाले.
चिठ्ठी मिळाली, लवकर आटपा. काय आहे? आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला समान हक्क दिलेला आहे. जेवढे तुम्ही पुरुष लोक बोलू शकतात तेवढाच आमचा महिलांचा अधिकार आहे. बरं, एवढे पुरुष बोलतील तर एक महिला बोलली पाहिजे की नाही? मग आता जर एका महिलेला तुम्ही पाच मिनिटं बोलायला सांगेल तर कसं चालेल? तुम्ही आपण महायुतीच्या व्यासपीठावर नाही, आपण महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहे आणि तिथे महिलांना समान समान अधिकार दिलेला आहे. आदरणीय.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.